प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. शास्त्रीनगरमध्ये आरती तर वावरे लेआउटमध्ये महाप्रसाद व कीर्तन संपन्न. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त buldhana शहरातील शास्त्रीनगरातील दुर्गामाता मंदिरात लिहून भागातील मातेच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बावीस जानेवारीच्या सायंकाळी परिसरातील नागरिकांनी एकत्र येत प्रभू श्रीरामांची आरती केली. तसेच शहरातील वावरे लेआउट, मंभडेच लेआउट भागातील हनुमान मंदिरातही अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच अंभोडा येथील श्री तायडे महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांचा परिसरातील महिला, पुरुष भाविकांनी लाभ घेतला.
सात सात धर्मात केला गाजा बाजा.
<laughs>